गुड सर मराठी मध्ये अंदर आम

आम्ही सगळे महाराष्ट्रातले शिवसेना तर आहेच पण महाराष्ट्रातले मराठी खासदार असतील किंवा आतापर्यंत आलेली सरकार असतील त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सातत्यानं प्रयत्न केले पाठपुरावा प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत हे प्रस्ताव पाठवले आणि मराठी भाषेचं शेकडो वर्षापासूनचं योगदान देशाच्या संस्कृतीमध्ये याविषयी पुरावे दिले अनेकदा आम्हाला नकार घंटा ऐकायला मिळाल्या सध्याच्या गृहमंत्र्यांकडूनही घंटा आम्हाला ऐकायला मिळाल्या होत्या मागच्या सरकारच्या काळात तरीही जेव्हा जेव्हा संसदेचं सत्र सुरू होतं प्रत्येक त्या प्रत्येक सत्रामध्ये महाराष्ट्रातले खासदार हे अभिजात भाषेच्या संदर्भातली मागणी करत राहिले संबंधित मंत्र्यांना भेटत राहिले अखेर काल ही घोषणा झाली मराठी भाषेसह अन्य चार भाषांनासुद्धा सुद्धा दर्जा दिलेला आहे त्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त केलेला आहे आणि या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे एक बऱ्याच कालखंडापासून एक मागणी होती आमची आपल्या सगळ्यांची ती पूर्ण झाली हा ही आनंदाची गोष्ट आहे त्याच्यामुळे मराठी भाषेला राष्ट्रीय स्तरावर अनेक विद्यापीठातून आपलं स्वतःचं स्थान निर्माण करता येईल अनेक गोष्टी आहेत म्हणजे ती काय एकच गोष्ट नाही मराठी भाषेच्या विकासासाठी केंद्राकडून आपल्याला पाठबळ मिळेल अर्थात मराठी भाषा ही छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा आहे लक्षात घ्या मराठी भाषा छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा आहे ज्ञानेश्वरांची भाषा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भाषा आहे बाळासाहेब ठाकर्यांची भाषा आहे महात्मा फुल्यांची भाषा आहे आणि या भाषेला अजून दर्जा दिलेला आहे अभिजात भाषेत आहे त्याच्यामुळे या भाषेची प्रतिष्ठा आणि सन्मान नक्कीच वाढला आहे मराठी माणसाला भाषेला प्रतिष्ठा मिळाली पण मराठी माणसाला प्रतिष्ठा देण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं महाराष्ट्राला मराठी माणसाला मराठी भाषेला कारण एकेकाळी ही भाषा ही हमालांची घाट्यांची भाषा म्हणून हिणवली जात होती आणि बाळासाहेबांनी या भाषेला जी प्रतिष्ठा दिली ते सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही आता ज्याप्रमाणे मराठी भाषेला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली सरकारी पातळीवर त्याच पद्धतीनं माझं आव्हान आहे केंद्र सरकारला शिवसेनेचं की मराठी माणसाचा जो रोजगार आपण पळवून नेत आहे अन्य राज्यात तो कृपा करून थांबवा आणि मराठी भाषेबरोबर मराठी माणसाच्या हक्काचा रोजगारसुद्धा त्याला आपल्या महाराष्ट्रात मिळू द्या ज्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी पंचावन्न वर्षापूर्वी एक आंदोलन उभं केलं होतं त्या आंदोलनाचं नाव शिवसेना फक्त भाषेला प्रतिष्ठा मिळाली माणसाला मिळाली पाहिजे जिथे भाषा बोलली जाते त्या महाराष्ट्राची लूट करून भाषेला प्रतिष्ठा देणं हे तितकस म्हणजे ही गंभीर बाब आहे की भाषेला प्रतिष्ठा माणसाला प्रतिष्ठा राज्याला प्रतिष्ठा ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची बदनामी देशात सुरू आहे ती गद्दारी पाहता बेमानी पाहता या राज्यातली फक्त भाषेला दर्जा देऊन हा कलंक पुसला जाणार नाही पण नक्कीच आज आम्ही सगळे आनंद आहोत श्रेयवादाची देखील लढाई होऊ शकते या श्रेयवादाची लढाई नक्कीच होणार मी कालच सांगितलं आहे कोणी श्रेय घेण्याचा उपटण्याचा घेण्याचा उपटण्याचा प्रयत्न करू नये ते श्रेय उपटण्याचे प्रकार आता सुरू होतील आज मोदी आहेतच महाराष्ट्रात बाजूलाच आहे जे आपले आहेत तर श्रेयवाद कोण कशाला गेल इथे प्रत्येकाचं योगदान या आजच्या निर्णयात आहे आता फक्त आहे की निवडणूक आहेत महाराष्ट्राचा रोष आपल्यावर आहे लोकसभेत दारूण पराभव झालेला आहे महाराष्ट्रात आपला त्याची भरपाई करण्यासाठी जर तुम्ही केलं असेल तर आम्हाला तुमची भीक आणि मेहरबानीची गरज नाही मराठी भाषा ही महानच आहे हां म्हणजे लोकसभेत आम्हाला हरवलं म्हणून तुम्हाला आम्ही आता मराठी भाषेला हा अभिजात भाषेचा दर्जा देतो असं जर कोणाला वाटत असेल ही मेहरबानी तर ते मेहरबानीची या मराठी भाषेला गरज नाही मी मग अशीच म्हणालो की शुरांची भाषा आहे ही मर्दांची भाषा आहे ही शाहिरांची भाषा आहे हां ही संतांची भाषा आहे आणि महाराष्ट्रामध्ये ही सगळी परंपरा शौर्याच्या आणि संतांची ही फार महान आहे दुसरीकडे पाहिजे तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार पत्र लिहिण्यात आलेलं आहे आणि अठ्ठावीस जागा मागणी देखील यासंदर्भात प्रस्ताव पाठवावा असं देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून मांडण्यात आलेलं होतं एम आय एमचा नेमकी शिवसेना नाही नाही शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे आपल्या आघाडीमध्ये आधीच भरपूर पक्ष झालेले आहेत काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना हे तीन प्रमुख पक्ष आहे याशिवाय सी पी आय भरपूर पक्ष झालेले आहेत काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना हे तीन प्रमुख पक्ष आहे याशिवाय सी पी आय सी पी आय म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचे दोन्ही भाग जे आहेत ते शेतकरी कामगार पक्ष आहे मुस्लिम समाजाचं नेतृत्व करणारा समाजवादी पार्टी आहे शेखा पक्ष आहे रिपब्लिकन पक्षाच्या काही संघटना आमच्या आघाडीमध्ये आहेत आता सगळ्या परिस्थितीमध्ये नवीन पक्षाला जागा देणं दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आम्हाला कठीण दिसतं आहे पण जर माननीय पवारसाहेबांनी संदर्भात काही भूमिका घेतली असेल तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू मराठी भाषा समान देखील बहुत बड़ा सम्मान है मराठी भाषा को क्लासिकल लैंग्वेज जिसे हम अभिजात भाषा का दर्जा बोलते हैं मराठी और बंगाली को दिया है असामी को दिया है पाली भाषा को दिया है अर्धमा प्राकृत भाषा को दिया है ऐसे पांच भाषाओं का सम्मान करने वाला निर्णय का केंद्र सरकार ने किया है सालों साल से महाराष्ट्र से ये मांग उठती रही है कि मराठी भाषा छत्रपति शिवाजी महाराज की भाषा है संतों की भाषा है डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी की भाषा है संविधान की भाषा है महात्मा फुले की भाषा है मराठी बाला ठाकरे जी की भाषा है तो ये भाषा को आप सम्मान देना चाहिए अभिजात भाषा का हमारी मांग रही और लगभग राज्य की सभी पार्टी के नेताओं ने मुख्यमंत्रियों ने सरकारों ने मांग अब तक तीस पैंतीस साल से ये मांग करते आए हैं जब भी संसद का सत्र शुरू होता था तो चाहे लोकसभा हो चाहे राज्यसभा हो हमेशा ये मुद्दा महाराष्ट्र के सांसदों की तरफ से उठता रहा है शिवसेना भी उसमें शामिल रही और हम प्रधानमंत्री जी को हमेशा या गृह मंत्री जी को या कल्चरल मिनिस्टर को हमेशा इस बारे में हमारा डेलीगेशन मिलता रहा तो ये अगर ये आज हुआ है तो ये सबका योगदान है किसी एक पार्टी का या किसी एक व्यक्ति का श्रेय नहीं है तो का तो लेगे, हमें लेगे वो तो, तो लेगी भाई बीजेपी तो कौन सा भी कैसा भी क्रेडिट ले सकती है हाँ कोरोना का भी क्रेडिट लेना चाहिए ना तो लेना उनका ही क्रेडिट है इतने लोग मरे इस देश में महाराष्ट्र में देखिए बात मराठी भाषा की है वैसी मराठी मानुस की प्रतिष्ठा की नहीं। नहीं। बाला साहब ठाकरे ने शिवसेना की स्थापना की मराठी भाषा और मराठी मानूस को सम्मान देने के लिए ये मत भूलिए अपने कागज पर किया है बाला साहब ठाकरे ने जमीन पर किया है ये भूलना नहीं चाहिए सबसे पहले महाराष्ट्र से जो पूरे उद्योग इंडस्ट्री व्यापार रोजगार बाहर जा रहा है उसको रोके मराठी भाषा के साथ इस इस राज्य के भी प्रतिष्ठा बढ़ने चाहिए दल पर बीजेपी कौन बोल रहे हैं फडनवीस आऊंगा बीजेपी ने भी तो ने कहा हाँ हाँ दम मारो दमी की सहयोगी उनकी बात है अभी अपने दम पर लाते हैं तो उनका दम एक सिनेमा निकालो दम मारो दम, लोग बहुत सिनेमा निकालते, निकालते आजकल उनका दम है तो हमारा भी दम है ना हमारे में दम नहीं है क्या महाराष्ट्र में अगर दम है तो शिवसेना में है शरद पवार साहब में है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में दम है तो देखेगा कौन किसका दम दिखाता है चुनाव में लोकसभा में हमने हमारा दम दिखाया है तो तीस ना तीस नादिए नादिए अपने तो अगर जब जब शिवसेना के साथ बीजेपी थी तब भी वो अपने दम पर सरकार लाएगी अपने दम पर चुनाव लड़ेंगे भाषा चलती थी चलती थी ना अभी यही भाषा वापस वो करने लगे हैं तो वो तो उनका एक स्वभाव है उस पार्टी का कैरेक्टर है उस पार्टी का जिनको भी साथ लेते अपने स्वार्थ के लिए काम होने के बाद उनको फेंक देते हैं और अपने दम की भाषा सत्य सत्य की, की, की भाषा करते हैं हो गया ये हिंदी शादी मराठी वाला को बुलाने के लिए राधा साहब ना हो जाए स्वाद अच्छा मराठी वाला ना कैसे स्वाद अच्छा स्वाद मैं काय ते पुढे वाली तो मैं कहूं पूरा खाली मराठी वाला खाली मराठी वाला चित्र ये बोल कोदार हम होगा नहीं शादी को बैठ हेलो खाली मराठी गई ना

त्यांना जर फट्टाय असं म्हटलंय की जबाबदारी अपेक्षा असं असं ते नॉर्मल स्टेटमेंट